आज सकाळी Bhosari विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अजित गव्हाणे यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि खरं तर लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधामध्ये या लोकांनी काम केलं आणि सध्या महाराष्ट्रामध्ये गद्दारी आणि खुद्दारी याच्या भोवती राजकारण फिरते आणि लोकांना ही न पसंत पडणारी गोष्ट आहे. आणि जर या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये जर त्यांना प्रवेश मिळत असेल तर ही महाविकास आघाडीतील निष्ठावंतांना अतिशय न पचणारी गोष्ट आहे, अस्वस्थ करणारी गोष्ट आहे आणि जनता देखील ही स्वीकारणार नाही, असंच मत देखील या ठिकाणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं Bhosariतील सर्व आहे.
मातोश्रीवर जाणार?
आणि निश्चित या ठिकाणी हा मतदारसंघ शिवसेनेला सुटेल याची आम्हाला खात्री आहे. कारण लोकसभेमध्ये जवळजवळ आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, आधी शरदचंद्र पवार गटाचे जे काही अगदी मोजके पदाधिकारी, परंतु 90% पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेनी सर्व प्रचार आपल्या खांद्यावरती घेतला होता. त्यामुळं आता जर या ठिकाणी हा मतदारसंघ जर सुटत नसेल तर मातोश्रीला तत्काळ आम्ही जाऊन आमची नाराजी त्या ठिकाणी व्यक्त करणार आहोत आणि कसल्याही परिस्थितीत हा मतदारसंघ हा शिवसेनेला उद्धवसाहेब गटाला सुटावा अशी आमची आग्रही भूमिका त्या ठिकाणी राहणार आहे.
लोकसभेला जसा तुम्ही तुतारीचा प्रचार केला तसंच जर विधानसभेला तुतारीलाच इथं उमेदवार दिला आणि अजित गव्हाणे असले तर प्रचार होणार तसाच?
शेवटी कसं असतं माहिती आहे का, लोकसभेमध्ये देखील शिवसेनेने प्रचार केलेला आहे आणि आता देखील प्रचार करण्याचं जर करत असेल तर शिवसेनेच्या हातामध्ये काय, हा एक पदाधिकाऱ्यांमध्ये फार मोठा प्रश्न आहे. कारण जवळजवळ 90% लोक शिवसेनेनी Bhosari विधानसभेमध्ये त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाची अगदी मोजकी लोकं होती आणि अशा परिस्थितीत पुन्हा काम करायची मानसिकता त्या ठिकाणी कुठल्याही शिवसैनिकाची नाही आहे, हे अगदी स्पष्ट आहे. त्यांच्या मनामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने रिझल्ट शिवसेनेने दिला त्यामुळे आता त्या ठिकाणी तो रिझल्ट मिळेल याच्यामध्ये मला माझ्या मनात, सर्वांच्या मनात आमच्या थोडी शंका आहे.